आपल्यावर जळणाऱ्या, ईर्ष्या करणाऱ्या, आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना कसे हँडल करावे? श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, ईर्ष्या करणाऱ्या किंवा आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करणे तसे कठीणच आहे, पण यांना हँडल करणे गरजेचे आहे. नाहीतर असे लोक खूपच त्रास देतात, आपला फायदा घेतात, इतका त्रास देतात की जीव नकोसा करून ठेवतात. अशा लोकांमुळे खूप जास्त मानसिक त्रास होतो, मन उदास होते, आपल्या ध्येयावरून आपले लक्ष विचलित होऊ शकते. अशा लोकांना वेळच्या वेळी उत्तर देणे, त्याचबरोबर आपल्या स्वभावामध्ये बदल करणे गरजेचे असते. काही लोकांना इतरांची प्रगती झाली किंवा इतरांना यश मिळाले की जलस फील करण्याची सवय असते. ईर्ष्या करून, इतरांवर जलस फील करून लोकांना काय मिळते काय माहीत. आपले काम सोडायचे, आपले ध्येय सोडायचे, कष्ट करायचं नाही, मेहनत करायची नाही आणि दुसऱ्याने मेहनत करून मिळवलेल्या यशावर उगीचच चिडायचं, उगीचच त्रास देऊन ईर्ष्या करायची. अशा लोकांमुळे आपली मानसिकता डिस्टर्ब होऊ शकते. पण कसे असते, आपल्या आयुष्याला आपण योग्य रीतीने हँडल केले पाहिजे. अशा लोकांना भीक घालायची नाही. आपण आपला प्रामाणिकपणा, कष्टाचा मार्ग सोडायचा नाही. अशा लोकांच्या अंगामध्ये काही ना काही कुरगुडी करण्याची सवय असते. कोणत्या ना कोणत्या कारणाने येऊन कळ काढायची, भांडणं काढायची, त्रास द्यायचा, आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा, अशी सवय असते. या लोकांना आपले चांगले झालेले बघवत नाही. आपण जे काही करेल ते पाहायचं आणि आपण जसे करतो तसे करण्याचा प्रयत्न करायचा आणि आपल्यावर ईर्ष्या करायला सुरुवात करायची. दुसऱ्याला कमी लेखायचं आणि आपणच किती शहाणे आहोत हे जगाला दाखवत फिरायचं, हे लक्षण अशा लोकांचे असते. तर अशा लोकांचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, अशा लोकांना सुधरू शकत नाही. आणि मी तर म्हणते अशा लोकांच्या नादीच लागायचं नाही. अशा लोकांना जेवढं होईल तेवढं दुर्लक्षच करायचं. तरी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण केल्या तर आपल्याला अशा लोकांचा काहीच फरक पडणार नाही, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिलीच गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जळणाऱ्या लोकांबद्दल नकारात्मक विचार करणे टाळा. त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करून स्वतःच्या कामावर आणि ध्येयावर लक्ष केंद्रित करा. बऱ्याच वेळा काय होतं, अशा लोकांमुळे खूप जास्त त्रास होतो. असे त्रास देणारे लोक सतत आपल्याला टोचून बोलत असतात, इतरांसमोर आपला अपमान करत असतात किंवा खोटे आरोप आपल्याला न कळत आपल्यावर करत असतात. त्याचबरोबर बाहेर समाजामध्ये चार लोकांमध्ये आपली निंदा देखील करत असतात, आपल्याबद्दल खोट्या अफवा पसरत असतात. त्यामुळे आपली खूप जास्त बदनामी होते. लोकांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो आणि काही लोक आपल्याला येऊन स्पष्ट सांगतात की तू चुकीचं वागत आहेस आणि अशा लोकांच्या कमेंटमुळे आपला कॉन्फिडन्स कमी होतो आणि अशा लोकांच्या बोलण्यामुळे आपण स्वतःबद्दल नकारात्मक विचार करायला सुरू करतो. त्याचबरोबर बाहेरचे लोक आपल्याला नावं ठेवायला सुरू करतात, त्यामुळे आपणही लोकांचा तिरस्कार करायला सुरू करतो. तर निंदा करणाऱ्या, आपल्यावर जळणाऱ्या लोकांचे हेच तर प्लॅनिंग असते की आपल्याला त्रास द्यायचा, खूप जास्त मानसिक त्रास झाला पाहिजे.
हेच तर त्यांना हवं असतं, हाच तर त्यांचा उद्देश असतो. हा उद्देश त्या लोकांचा तुम्ही समजा आणि स्वतःला नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह ठेवा. समोरचा व्यक्ती येऊन आपल्याला काहीही म्हणाला तरी आपला संयम सोडायचा नाही, आपले ध्येय पूर्ण करण्यापाठीमागे लागायचं. अशा ईर्ष्या करणाऱ्या, निंदा करणाऱ्या लोकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. त्याला काही करायचंय ते करू दे, फक्त तुम्ही निगेटिव्ह विचार करून तुमचा मार्ग सोडायचा नाही आणि अशा लोकांच्या वागण्यामुळे अतिविचार तर अजिबात करायचा नाही. बऱ्याच वेळा काय होतं, अशा लोकांच्या वागण्यामुळे आपलं जीवन अस्ताव्यस्त होऊन जातं. लोक येऊन आपल्याला काहीही बोलतात, आपला तिरस्कार करतात, तर अशा लोकांच्या वागण्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्यांच्या समोर शांत राहायचं. त्यांचे बोलणे आपल्याला काही कळालेच नाही, आपल्यावर काही फरकच पडला नाही असंच दाखवायचं. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा, मनामध्ये नेहमी चांगले विचार ठेवायचे आणि मनाला सांगून ठेवायचं की समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल फक्त निगेटिव्हच बोलणार आहे, फक्त आपल्याला त्रासच देणार आहे. यामुळे आपल्या मनाला अशा व्यक्तीची सवय होऊन जाईल. आणि असं नाही की ही व्यक्ती फक्त आपल्याच नशिबात आहे, तर असं नाही. अशी ईर्ष्या करणारी, टोचून बोलणारी, अपमान करणारी, जलस फील करणारी लोक प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. प्रत्येकाला अशा लोकांना तोंड द्यावेच लागते, काही पर्याय नाही. अशा लोकांना बदलण्याच्या नादी लागायचं नाही. आपण स्वतःच्या स्वभावामध्ये बदल करून घ्यायचा आणि नेहमी आनंदी राहायचं. सकारात्मक विचार करून आपले ध्येय पूर्ण करायचं. त्यानंतर आपल्याला काय योग्य वाटतं, आपल्या मनाला काय पटतं तेच करायचं. इतरांच्या मतांना फार महत्त्व द्यायचं नाही. तुम्हाला काय योग्य वाटतं तेच करा. समजा मी एक उदाहरण देते तुम्हाला. आपण एखादे काम हाती घेतले असेल आणि आपण ते व्यवस्थित मन लावून नीट पार पाडत असू आणि आपल्याला यश देखील मिळत असेल, पण समोरची व्यक्ती येऊन आपल्याला जर म्हणाली की या कामात तुझं काहीच होणार नाही, हे काम तू करूच शकत नाहीस, या कामातून तुझा काहीच फायदा होणार नाही, नुकसानच होणार आहे, तर आपण त्यांचे बोलणे ऐकून घ्यायचे आणि आपले काम करणे सोडून द्यायचे. बऱ्याच लोकांना सवय असते समोरच्या व्यक्तीच्या वाईट कमेंटमुळे आपण स्वतःचे नुकसान करून घ्यायचे, तर असं नाही. आपण जे काम करत आहोत, आपण ज्या प्रकारे वागत आहोत ते योग्यच आहे. स्वतःच्या कामावर, कष्टावर आणि वागण्यावर विश्वास असायला हवा. इतर लोक येतील आणि आपल्याला काहीही सांगतील, त्यांचे ऐकून आपण आपला कष्टाचा मार्ग सोडायचा नाही. आपण ज्या मार्गावर चालत आहोत तो मार्ग चालतच राहायचं, कारण आपल्यावर ईर्ष्या करणाऱ्या, जळणाऱ्या किंवा आपलं वाईट चिंतणाऱ्या लोकांना आपले नुकसानच करायचे असते. त्यामुळे ते येतात आणि आपल्याला असे वाईट सल्ले देऊन जातात. तर आता तुम्ही ठरवायचं की आपल्या मतावर ठाम राहायचं की समोरच्या व्यक्तीचं ऐकून नुकसान करून घ्यायचं.
अशा ईर्ष्या करणाऱ्या व्यक्तीचा उद्देशच असतो की आपण आपले चांगले काम सोडून वाईट गोष्टींमध्ये वाहत जावं. तुम्हाला तुमचं काम योग्य वाटत आहे ना, तर ते तुम्ही करा, नक्की करा. स्वतःच्या मनाचं ऐका, व्यवस्थित विचार करून ज्यामध्ये तुमचा फायदा आहे, ज्यामुळे तुम्हाला यश मिळणार आहे, तुमचे ध्येय पूर्ण होणार आहे, त्या गोष्टी करा. त्यानंतर संवाद साधा. जी लोक तुम्हाला त्रास देतात त्या व्यक्तीशी शांतपणे बोला. त्यांच्या बोलण्यातील मतितार्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांना योग्य वेळी योग्य सल्ला द्या, पण त्यांच्या नकारात्मक विचारांना जास्त महत्त्व देऊ नका. ज्या व्यक्ती तुम्हाला त्रास देतात त्या व्यक्ती दूरच्या असतील तर त्यांना आपण इग्नोरच करू शकतो आणि त्या व्यक्ती तुमच्या जवळच्याच असतील, खास मित्रांपैकी किंवा घरातीलच असतील तर त्यांना आपण दुर्लक्ष करू शकत नाही. त्यांना आपण तोंड दिलेच पाहिजे. त्यांना आपण आपल्यापासून दूर ढकलू शकत नाही. तर त्यांच्याशी संवाद साधून आपला त्रास आपण कमी करू शकतो. समजा एखादा मित्र किंवा घरातील व्यक्ती तुमच्यावर ईर्ष्या करत असेल किंवा टोचून बोलत असेल किंवा तुमचा अपमान करत असेल तर त्याचा तिरस्कार करू नका किंवा त्याच्याशी अबोला धरू नका, त्याच्याशी शत्रुत्व घेऊ नका किंवा त्याला जाबही विचारू नका की तू माझ्याबरोबर का ईर्ष्या करत आहेस, तू मला असं का बोलत आहेस, मी ज्या गोष्टी करतो त्या तू का करत आहेस. अशी लोक तर आपल्या जवळचीच असतील तर आपल्याला त्रास देणे हाच त्यांचा उद्देश असतो. त्यामुळे अशा लोकांमुळे तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर शांतपणे त्यांच्याशी संवाद साधा, बोला. तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील ते त्यांच्यासमोर मांडा की तुझ्या या स्वभावामुळे मला खूप जास्त त्रास होत आहे, तू माझ्याशी असं का वागत आहेस, स्पष्टपणे त्या व्यक्तीला विचारा. त्या व्यक्तीला तुमच्याशी आपुलकी असेल तर ती व्यक्ती तुम्हाला नीट उत्तर देईल आणि नाही दिले तर शांत राहा, कारण अशा व्यक्तीच्या स्वभावामध्ये आपण बदल करू शकत नाही किंवा त्या व्यक्तीला जबरदस्ती आपल्यावर माया करण्यास सांगू शकत नाही. मित्रमैत्रिणींनो, त्या व्यक्तीला आपल्याबद्दल तिरस्कारच वाटत असेल तर तो वाटतच राहणार. म्हणून आपल्या स्वभावामध्ये बदल करून घ्यायचा. योग्य वेळ पाहून त्या व्यक्तीशी संवाद साधून किंवा तुमचे मन मोकळे करून समोरच्या व्यक्तीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करायचा. संवादाने नात्यामध्ये ओलावा राहतो. अबोला धरला तर नाते आणखी दुरावते. बोलायचेच बंद केले तर ती व्यक्ती जास्तच त्रास द्यायला सुरू करेल. म्हणून कधीही अबोला धरायचा नाही, वेळोवेळी संवाद साधायचा. त्यानंतर स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या क्षमतेवर आणि कामावर विश्वास ठेवा. इतरांच्या नकारात्मक विचारांमुळे स्वतःला कमी लेखू नका. मित्रमैत्रिणींनो, अशा लोकांचा उद्देशच असतो की तुम्हाला हरवायचं, तुम्हाला ठेंगा दाखवायचा, तुम्हाला अपयशी झालेलं अशा लोकांना पाहायचं असतं. तुम्ही सतत त्रास करून घ्यावा, तुम्हाला त्रास व्हावा हाच त्यांचा उद्देश असतो. तर त्यांचा हा उद्देश फळाला जाऊ द्यायचा नाही. स्वतःचे ध्येय निश्चित करायचे, कष्ट करायचे, मेहनत करायची आणि स्वतःच्या कामावर विश्वास ठेवून यश संपादन करायचं. एक लक्षात घ्या, स्वतःवर विश्वास असेल तरच आपण कोणतीही गोष्ट सिद्ध करू शकतो.
समोरच्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिला म्हणून आपण आपल्या ध्येयापासून दूर होऊ नये. स्वतःवर विश्वास असल्याशिवाय आपण जीवनात कोणतीच गोष्ट करू शकत नाही. ना आपण ध्येय मिळवू शकतो, ना त्रास देणाऱ्या व्यक्तींना हँडल करू शकतो. आपण पहिल्यांदा आपले स्वतःचे अस्तित्व स्वतः मान्य केले पाहिजे. आपण स्वतःवर प्रेम केले पाहिजे. स्वतःला सर्वश्रेष्ठ मानले पाहिजे. आपल्या स्वतःच्या नजरेत आपण स्वतः खंबीर असले पाहिजे, तरच आपण आयुष्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या मिळवू शकतो. स्वतःला कधीही कमी समजू नका, कधीही खचून जाऊ नका, हार मानू नका. स्वतःच्या मनाला सांगा, आयुष्यामध्ये कितीही त्रास देणारे लोक आले तरीही त्यांना हरवायचं आहे, मला हरायचं नाही. जिद्द, आत्मविश्वास, स्वतःवरचा विश्वास असा ठेवा की विजय फक्त तुमचाच झाला पाहिजे. त्याचबरोबर दुसऱ्यांवर लक्ष न देणे, इतरांच्या चुकांवर लक्ष न देता स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. त्यांच्या नकारात्मक विचारांमुळे स्वतःला त्रास होऊ देऊ नका. एखाद्या व्यक्तीला काय सवय असते, समोरचा व्यक्ती मला असं बोलला तसं बोलला असा विचार करत बसायचं, स्वतःचा किमती वेळ वाया घालवायचा, स्वतःला त्रास करून घ्यायचा, सतत विचार करायचा. तर समोरचा व्यक्ती त्याच्या मनाला जे पटते ते बोलणार, ते करणार. म्हणूनच तुम्हाला जे पटते, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा. समोरचा व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय म्हणून सतत त्याच्याच वागण्याकडे लक्ष देत बसायचं नाही. दुर्लक्ष करायचं, त्याच्या बोलण्याला विसरायचं, त्याला पूर्णपणे इग्नोर करायचं आणि स्वतःकडे लक्ष द्यायचं. स्वतःला काय हवं आहे, काय करायचे आहे याकडे लक्ष द्यायचं. समोरचा व्यक्ती चुकतोय म्हणून त्याच्या चुका त्याला सांगत बसायचं नाही किंवा समोरच्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिला, चुकीची वागणूक दिली म्हणून मी कसा बरोबर आहे हे देखील समजावत बसायचं नाही. त्रास देणाऱ्या व्यक्तीला कसं वागायचं आहे तसं वागू द्या आणि आपल्याला फक्त चांगलंच वागायचं आहे. स्वतःला सकारात्मक ठेवायचं, आनंदी ठेवायचं. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे, कोण आपल्यावर ईर्ष्या करतंय, आपल्यावर कोण जळतंय, आपल्याविषयी कोण निंदा करतंय याकडे लक्ष द्यायचं नाही. त्याचबरोबर काही लोकांना काय सवय असते की मी हे काम करत आहे आणि मी हे काम केल्यानंतर चार लोक काय म्हणतील, चार लोक काय म्हणतील या विचाराने स्वतःला पटलेले, मनाला आनंद देणारे काम करायचे सोडून द्यायचं नाही. चार लोकांचं कामच आहे चार लोकांना नावं ठेवणे, त्या चार लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला जे हवं आहे ते करायचं, बिनधास्त करायचं, घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, अतिविचार करायचा नाही, दुःखी राहायचं नाही, उदास राहायचं नाही. जे स्वतःच्या मनाला पटतंय ते करायचं आणि जीवनाची मजा घ्यायची. त्यानंतर लांबच राहा. जर ते लोक सतत वाईट बोलत असतील तर त्यांच्यापासून थोडं अंतर ठेवा, जास्त वेळ त्यांच्यासोबत घालवू नका. ज्या व्यक्ती तुमच्यावर ईर्ष्या करतात, तुम्हाला त्रास देतात, तुमचा अपमान करतात, अशा व्यक्तींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. आता अशी व्यक्ती घरातीलच असेल किंवा जवळचा मित्रच असेल तर आपण असं दूर राहू शकत नाही. पण काय करायचं, जास्त जवळीक ठेवायची नाही. नातं टिकेल, त्या नात्यामध्ये ओलावा राहील इतकीच जवळीक ठेवायची. जास्त हंजी हंजी करत बसायचं नाही. आणि ज्या लोकांशी तुम्हाला काही देणं घेणंच नाही आणि तीच लोकं तुम्हाला त्रास देत असतील तर त्यांचा विषयच सोडून द्या. त्यांना तुम्ही पूर्णपणे इग्नोर करा. त्या लोकांचा अजिबात त्रास करून घेऊ नका. बऱ्याच वेळा ज्या व्यक्ती आपल्याला त्रास देतात त्या व्यक्तींपासून लांब राहण्यातच आपला फायदा असतो. नाहीतर अशा व्यक्ती आपल्याला पूर्णपणे मानसिकरित्या बर्बाद करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले मानसिक आरोग्य चांगले असेल, आपले मन प्रसन्न असेल तरच आपल्याला काम करण्याची इच्छा होईल आणि तरच आपण जीवनात सर्व काही करू शकतो. म्हणूनच मानसिक आरोग्य सांभाळा. ज्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतोय त्यांच्यापासून लांब राहा. त्यानंतर सकारात्मक लोकांबरोबर वेळ घालवा. समोरचा व्यक्ती बडबड करतोय, आपल्याला वाटेल तसे बोलतोय, आरोप करतोय, आपला अपमान करतोय म्हणून आपणही त्याच्यासोबत तसंच वागायचं नाही. आपण शांत राहायचं, त्याचा सगळा तमाशा चुपचाप बघायचा आणि आपली वेळ येण्याची वाट पाहायची. मी म्हणते अशा लोकांसोबत आपण जास्त वेळ घालवायचाच नाही. सकारात्मक आणि प्रेमळ लोकांसोबत वेळ घालवायचा, त्यांच्यासोबत आनंद घ्या. सकारात्मक लोकांसोबत राहिल्याने तुम्हाला अशा लोकांनी दिलेला त्रास कमी वाटेल. स्वतःला नेहमी पॉझिटिव्ह ठेवलं ना तर कोणामध्येच हिंमत नाही आपल्याला दुखावण्याची. नेहमी स्वतःला आनंदी ठेवायचं. आपले मित्रमंडळी चांगले असतील ना, नेहमी चांगले विचार करणारे असतील तर आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यास आपल्याला खूप मदत होते. मी तर नेहमी सांगते, सकारात्मक विचारांना मित्र बनवा. चांगल्या विचारांइतका खास मित्र आपला कोणीच होणार नाही. आपले चांगले विचार आपल्याला प्रत्येक वाईट काळात किंवा चांगल्या काळात आपली साथ सोडणार नाही. म्हणून सकारात्मक विचारांना आणि सकारात्मक लोकांना आपल्या आयुष्यात जवळचे स्थान द्या. त्यानंतर तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. जळणाऱ्या लोकांच्या बोलण्याने तुमची भावना जास्त उत्तेजित होऊ देऊ नका. यासाठी स्वतःला शांत ठेवा. अशा त्रास देणाऱ्या लोकांमुळे तुम्ही रागराग, चिडचिड करून स्वतःची इमेज खराब करत असता. समोरचा येऊन आपल्याशी भांडतोय म्हणून आपण देखील त्याच्याशी भांडलो तर त्याच्यात आणि आपल्यात काहीच फरक उरणार नाही. तो देखील भांडखोर आणि आपण देखील भांडखोरच होणार. सारखं भांडत बसायचं नाही, शांत राहायचं आणि आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायचं. पण खूपच जास्त त्रास होत असेल तर अशा लोकांना सडेतोड उत्तर द्या. मित्रांनो, कधीतरी अशी वेळ येते आपली सहनशक्ती संपते, समोरच्याची वागणे मर्यादा सोडते. तुम्ही कितीही दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, विषय टाळण्याचा प्रयत्न केला तरी समोरचा तुम्हाला त्रास देणे काही थांबवत नाही.
अशा वेळी एकच उत्तम पर्याय आहे, त्याला सरळ सरळ उत्तर देणे. हा, आता इथे एक गोष्ट स्पष्ट करते, तुम्ही रागात असताना उत्तर देऊ नका, अशाने तुमचे नाते तुटू शकते. तुम्ही पूर्णपणे शांत असाल तेव्हा समोरच्याला समजावून सांगा, तुझे असे वागणे मला पटत नाही, याचा मला त्रास होतो. समजा एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल बाहेर चुकीच्या अफवा पसरवत असेल किंवा तुमची निंदा करत असेल तर त्या व्यक्तीला सरळ सरळ सांगा की तू बाहेर माझ्याबद्दल जे काही बोलत आहेस ते मला सर्व काही माहीत आहे, त्यामुळे तू तुझे असले वागणे सोडून दे. या स्पष्ट वक्तेपणामुळे तुमचा खूप जास्त फायदा होऊ शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, अशा ईर्ष्या करणाऱ्या, आपल्यावर जळणाऱ्या लोकांना हँडल करणे म्हणजे तारेवरची कसरतच आहे. स्वभावाला औषधच नसते म्हणतात ना, ती म्हण अशा लोकांना लागू होते. विनाकारण समोरच्या व्यक्तीला त्रास होईल अशाच गोष्टी करायच्या आणि एखाद्याला आपल्यामुळे त्रास होतोय या गोष्टी देखील अशा लोकांना पटत नसतात किंवा अशी लोक दुसऱ्याचा विचार करत नसतात. त्यामुळे स्वतःमध्ये बदल करण्या इतकी चांगली गोष्ट नाही. स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक विचारांबरोबर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.